विशेष करून मग आमच्या वडिलांचा आणि आमचे एक चुलते विलासराव धनकवडे, तर यांचा प्रभाव माझ्यावर जास्त पडलेला आहे लहानपणापासून. सुरुवातीच्या काळात क्रिकेट खेळायचो, पण नंतरनं मग बबनराव दगडे पाटील आमचे मामा आहेत, तर त्यांना कुस्तीची प्रचंड आवड.
बरं.
तर त्या टायमाला मी एका दमात 100 जोर अगदी लहान होतो त्या टायमाला मारायचो. एक तिसरी चौथीला होतो तेव्हा.
वाह वाह. मित्रमंडळी खूप आहेत, सवंगडी खूप आहेत. आजच्या भाषेत म्हणायचं झालं तर कार्यकर्ते खूप आहेत. काय कारण असेल असं?
काय नाही, मला पहिल्यापासून कार्यकर्त्यांची कधी कमीच पडली नाही. कार्यकर्ते म्हणजे सगळे कार्य जो करून आणतो, जो घडवतो तो कार्यकर्ता आहे.
हां हां. गेल्या काही काळामध्ये तर आम्ही असं ऐकलं की तुम्ही थेट मृत्यूशी झुंज दिली.
माझ्याकडं बघण्याचा दृष्टिकोनच सर्व लोकांचा एक वेगळा आहे की हा माणूस म्हणजे शब्दाला एकदम पक्का. आणि त्याच्यामुळं आमच्या काही लहान मुलांनीच ते एक स्लोगन तयार केला होता की माणूस हक्काचा पक्क्या शब्दाचा,
वा, माणूस हक्काचा पक्क्या शब्द.
पक्का शब्दाचा.
कुठली कुठली कामं केलीत आणि कुठल्या कामांच्या बळावर तुम्ही आता मतदारांसमोर जाणार आहात? मंडळी नमस्कार, मी उत्तम कुमार Ladh Bappu चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपल्याशी गप्पा मारण्यासाठी आले एक असं व्यक्तिमत्व आहे, लढवय्या व्यक्तिमत्व आहे, Ladh Bappu नावाला साजेसं व्यक्तिमत्व आहे. या अवलिया व्यक्तिमत्वाच्या म्हटलं तर लहानपणापासूनच पाचवीला पुजलेला संघर्ष आहे, पण तितकीच त्यांची नाळ सामाजिकतेशी देखील जोडली गेली आहे. किती संघर्ष आला तरी समाजाशी नाळ त्यांनी कधी तुटू दिलेली नाही. मी बोलतोय BalabhauDhankawade यांच्याविषयी. दक्षिण पुण्यातलं एक खणखणीत नाणं, बावनकशी नाणं म्हणजे BalabhauDhankawade. आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात. बाळाभाऊ नमस्कार, या चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
मला सुरुवातीला सांगा, तुमचं नाव किशोर आहे. किशोर ते बाळाभाऊ हा प्रवास कसा झाला? आजवर वाटेत आलेले संघर्ष, आजवर तुम्ही त्याच्यावर केलेली मात, हेच जरा सगळं सांगा उलगडून.
पाळण्यातलं नाव किशोर जरी असलं तरी लहानपणापासून म्हणजे घरातले आमचे आईवडील असतील किंवा चुलते असतील किंवा हे सर्व मला बाळा नावानेच हाक मारायचे. आणि ज्या टायमाला सामाजिक कार्यामध्ये कामं करत गेलो, जसजसे तरुण एकवटले सगळे, आणि मग त्या तरुणांपैकी काही मुलांनी भाऊ म्हणायला सुरुवात केली आणि मग त्यानंतर मग हा बाळाभाऊ झाला. खरं तर एक किस्सा म्हणजे सांगण्यासारखा आहे की किशोर हे नाव जे पाळण्यातलं होतं, तर किशोर म्हणून सहसा मला कोण ओळखत नव्हते. मी शाळेत रमणबागेत होतो आणि काही मित्र माझे आमच्या धनकुडी, त्यावेळेस आपलं धनकुडीला ग्रामीण भाग म्हणून ओळखलं जायचं, जास्त सेवा वगैरे काही नव्हत्या. तर आणि त्यावेळेस क्रिकेट चांगलं खेळायचो. तर आमची मॅच होती, तर त्या दिवशी मी काय गैरहजर होतो, दुसऱ्या दिवशी मॅच होती. तर ते सांगायला आमच्या मग सरांनी माझे 3-4 मित्रांना म्हणले, तुम्ही त्याला काय करून सांगायला या.
मग ते खालनं रमणबागेतनं मग मला सांगायला घरी आले. आई बाहेरच काहीतरी काम करत होती, बारका भाऊ होता, बहीण होती. आणि मग आईलाच त्यांनी विचारले, किशोर कुठं राहतो? तर आई म्हणली मला काही माहिती नाही. मग आमची बहीण आईला म्हटली की अगं भाऊचं नाव किशोर आहे ना. मग तो असा किस्सा आहे.
<laughs>
म्हणजे सहसा किशोर म्हणून कोण जास्त ओळखत नाही, सगळे टोटल बाळाभाऊच हे करतात.
बाळाभाऊ होण्यामागे एक सामाजिक अधिष्ठान पण आहे. तुम्ही समाजसेवेमध्ये खूप लहानपणापासून ओढले गेलेला आहात. कशी लागली गोडी समाजसेवेची?
कुठंतरी एक आमच्या जे घर आहे ते घरामध्ये मग आमचे वडील असतील किंवा आमचे सगळे चुलते असतील, विशेष करून मग आमच्या वडिलांचा आणि आमचे एक चुलते विलासराव धनकवडे, तर यांचा प्रभाव माझ्यावर जास्त पडलेला आहे लहानपणापासून. मग वडील त्या टायमाला आमच्या धनकुडी भागामध्ये जे काही कामधंद्याला वगैरे जायची लोकं, तर त्या टायमाला मग खरं तर धनकुडी भाग म्हणजे त्या टायमाला दुधाचा व्यवसाय जास्त आणि शेतीचा.
हो, हो.
मग त्या टायमाला आमच्या वडिलांना धारा वगैरे काढण्यासाठी म्हशीच्या किंवा गुरांच्या ते लोकं बोलवायचे आणि ते सुद्धा तेवढ्याच आनंदाने ते काम करायचे. कधी कधी असं व्हायचं की रात्रपाळी दिवसपाळी असे काही असले तर मग वडीलसुद्धा पुणे महानगरपालिकेत सुरुवातीला कॅन्टोन्मेंट बोर्डात होते.
हो, हो.
हां, तर मग त्या टायमाला असेच मग गावामध्ये एकमेकाला जे मदत करतात किंवा काही भाजीपाला असेल किंवा काय मग मंडईत न्यायचं काम असेल तर ते आमचे वडील त्यावेळेस करायचे आणि अतिशय जबाबदारीनं ते सगळी कामं ते करायचे. आणि दुसरे आमचे विलास तात्या जे होते तर त्यांचं हे खरं तर cricket Vilas eleven cricket club हा त्यांनी स्थापन केला आणि त्याच्या माध्यमातून सगळे तरुण त्या टायमाला एकवटले होते.
बरं.
आणि मग त्या तरुणांची बऱ्याच अर्थी कामं करणं, कुठं काय करणं, कोण काय अडीअडचणीला असलं त्याला मदत करणं. आणि माझा बराचसा काळ विलास तात्यांबरोबर त्या टायमाला गेला आणि त्याच्यामुळं कुठंतरी ती गोडी लागली.
तुमचा आत्ता एक गोठा आहे आणि पैलवानकी बऱ्यापैकी आहे, त्याच्याविषयी सांगा ना जरा.
तर वडिलांना जी आवड होती तीच माझ्या अंगात सगळी भिनली.
हां.
त्याच्यामुळं पहिल्यापासून आम्ही घरातली जी गुरं आहेत किंवा गोटे असतील तर ते काही कमी नाही केलं. आणि विशेष म्हणून माझ्या आईला घरचंच दूध, म्हणजे अजूनसुद्धा ते आता गेल्या एक वर्षभरापूर्वी घरी दुधाला काही म्हणजे नव्हते, गुरं होती, पण मग त्यासाठी मला एक नवीन म्हैस आणायला लागली, कारण ती दूधच पित नव्हती.
बरं.
तेच असेल किंवा आई वगैरे आमचे सगळी मुलं पण.
<chuckles> हां, हां.
आणि विशेष म्हणून मला माझा आहारच अख्खे जो पैलवानकी केली तर त्याच्यामध्ये माझा आहारच दूध होता.
बरं.
मी तिन्ही चारही टायमाला मी दूधच घ्यायचो. आत्ता नॉनव्हेज झालं तो भाग वेगळा आहे.
<chuckles>
आणि कुस्ती म्हणजे लहानपणापासनं कुठंतरी एक आमच्या घरालाच एक म्हणजे जवळजवळ सगळेच खेळाडू वृत्तीने खेळ काहीतरी कोण ना काहीतरी खेळतं. सुरुवातीच्या काळात क्रिकेट खेळायचो, पण नंतर ना मग बबनराव दगडे पाटील आमचे मामा आहेत, तर त्यांना कुस्तीची प्रचंड आवड. ते आमचं बावधनला वगैरे गेलो किंवा माझी मग ते आमचे तिथं मामाची मुलं वगैरे होती, मग त्यांच्याबरोबर कुस्ती लावायची किंवा काय. मग ते आणि लहानपणापासून म्हणजे असा एक किस्सा तुम्हाला सांगतो की बरीचशी लोकं होती, तर त्या टायमाला मी एका दमात 100 जोर अगदी लहान होतो त्या टायमाला मारायचो. एक तिसरी चौथीला होतो तेव्हा. मग ते बघण्यासाठी मग आमचा उरूस वगैरे असला किंवा काही तर लोकं शर्यती लावायची माझ्या ह्याच्यावर. कोण कोण म्हणायचे काय एवढे जोर मारणार नाही किंवा काय, पण त्या ह्याच्यातनं शर्यतीत ते जिंकायचे, आम्हाला रेवड्या वगैरे द्यायचे <laughs> असं.
<laughs>
आणि खरं कुस्ती अंगात भिनलेली, त्यामुळं तोच स्वभाव पुढं सगळ्या गोष्टींमध्ये लागू पडला की जे काय करायचं ते अतिशय धैर्यानं आणि तेवढ्याच ताकदीनं करायचं.
तुमचे मित्रमंडळी खूप आहेत, सवंगडी खूप आहेत, आजच्या भाषेत म्हणायचं झालं तर कार्यकर्ते खूप आहेत. काय कारण असेल असं?
कारण मला पहिल्यापासून कार्यकर्त्यांची कधी कमीच पडली नाही. कार्यकर्ते म्हणजे सगळे कार्य जो करून आणतो, जो घडवतो तो कार्यकर्ता आहे. म्हणजे मी फक्त फक्त आत्ता जे कामं करत आलेलो आहे ते मी नाव आहे फक्त BalabhauDhankawade. पण हे जेव्हा सगळे एकत्र होतात तेव्हा तो बाळाभाऊ घडतो. आणि सगळ्या क्षेत्रातली जी लोकं आहेत, जी मित्रमंडळी आहेत, सर्व क्षेत्रामध्ये माझी मित्रमंडळी आहेत.
तर सगळ्यांच्या मदतीनं, सहकार्यानं, प्रयत्नातनं बाळाभाऊ आजवर प्रवास करत आले.
सहकार, हो.
पण भाऊ, तुमच्या आजवरच्या कार्यामध्ये किंवा आजवरच्या संपूर्ण प्रवासामध्ये खूप अडीअडचणी आल्या, खूप संघर्ष आला. गेल्या काही काळामध्ये तर आम्ही असं ऐकलं की तुम्ही थेट मृत्यूशी झुंज दिली.
2006 साली एक आजार झाला होता मला आणि मग अचानक काही गोष्टी व्हायला लागल्या, दम लागायला लागला व्यायाम करताना, पळताना वगैरे ते. तर मग त्या टायमाला एक आजार झाला, पण त्यातनं पण बाहेर येण्यासाठी म्हणजे सर्वप्रथम तर माझी आई लढवय्या असल्यामुळं, त्याच्यानंतरनं कुटुंबातील सगळेच माझ्या बहिणी असतील किंवा भाऊ असतील, आमचं सगळं कुटुंब आणि विशेष करून माझे म्हणजे आजपर्यंत जे माझी दौलत आहे किंवा जी शक्ती आहे, जे सगळंच काय आहे ते मैत्री. आणि त्या मैत्रीमुळं मी पुन्हा एकदा लोकांच्या सेवेमध्ये आलो.
तुम्ही नगरसेवक असताना यापूर्वी खूप दमदार काम केलेलं आहे. त्यानंतर मागच्या विधानसभा निवडणुकीला तुमच्या नावाची प्रचंड चर्चा होती. तुम्हाला तिकीट नाही मिळालं, परंतु तुम्ही जीव तोडून काम केलं. आता पुन्हा महापालिकेच्या निवडणूक रिंगणात आहात. आता मात्र तुमच्या वेगळ्या पक्षाची चर्चा आहे, त्याबद्दल सांगा जरा.
गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजे विधानसभेच्या ह्यात मी इच्छुक होतो. सगळ्या गोष्टी होत्या, जरी डावललं तरी मी अतिशय तेवढ्याच ताकदीनं पक्षाचं काम केलं होतं.
कारण माझ्याकडं बघण्याचा दृष्टिकोनच सर्व लोकांचा एक वेगळा आहे की हा माणूस म्हणजे शब्दाला एकदम पक्का. आणि त्याच्यामुळं आमच्या काही लहान मुलांनीच ते एक स्लोगन तयार केला होता की माणूस हक्काचा पक्क्या शब्दाचा,
काय? वा, माणूस हक्काचा पक्क्या शब्द.
पक्का शब्दाचा. आणि मग कुठंतरी हे धरूनच राजकारणात असेल किंवा समाजकारणामध्ये जो शब्द दिला तो 100% पाळण्याचा प्रयत्न करतो. हे जवळजवळ पाळलेलंच आहे.
आता कुठल्या पक्षात जात आहे?
आता मध्यंतरीच्या काळात काही गोष्टी घडल्या, त्याच्यामुळं मी आत्ता भाजपाला जवळ केलेलं आहे आणि भाजपमध्ये मी जातो आहे आता.
कारण काय?
कारण खरं तर माझी कौटुंबिक पार्श्वभूमीसुद्धा आहे किंवा माझी जडणघडण त्या पक्षामध्ये झालेली आहे खऱ्या अर्थानं. कारण आमचे चुलते जे होते स्वर्गीय विलासतात्या धनकवडे पाटील, ते यांनी धनकवडीमध्ये भाजप पक्षाशी पाळेमुळे रोवली. आणि मी शाळेमध्ये रमण बागेत होतो, त्याच्यामुळं माझा थोडासा संबंध बऱ्यापैकी संघाच्या त्यावेळेस लोकांशी होता.
अच्छा.
आणि संघाची शाखा ज्या टायमाला आपल्या धनकुडीमध्ये होती तर त्या टायमाला मी तिथं स्वयंसेवक म्हणून काम केलेलं आहे. 2 वर्गसुद्धा अटेंड केलेले आहे.
त्यामुळे तुम्ही भारतीय जनता पक्षाची निवड, म्हणजे तुमच्या मुळातच कुटुंबातूनच तो वारसा आहे.
हो. आणि त्याच्यानंतर मग आत्ताच्या ह्याच्यामध्ये देशाचे पंतप्रधान वंदनीय नरेंद्रजी मोदी असतील किंवा Maharashtra चे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या कार्याने प्रेरित होणं झालो. आणि त्याच्यानंतरनं मग आत्ताचे केंद्रीय मंत्री जे आमचे मुरली अण्णा मोहोळ आहेत, तर अतिशय आमची घट्ट मैत्री आहे तशी की लाल मातीतली आमची मैत्री आहे.
बरं.
आम्ही दोघंही पैलवान आहे. आणि मग <clears throat> एका कार्यक्रमात अशीच भेट झाली, तर त्या टायमाला आमच्या गप्पा झाल्या आणि त्याच्यानंतरनं मग ती जवळीक अजून वाढली. आणि त्यातनं मग थोडंसं कार्यकर्ते किंवा जे मला मानणारा जो वर्ग होता तो गेल्या विधानसभेच्या ह्याच्यापासून थोडासा नाराज होता आमच्या जुन्या पक्षावरती.
वाढ.
मग कुठंतरी त्यांचं एक म्हणणं होतं की नाही बाबा, आता कुठंतरी आपण लोकांची कामं करण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी आपल्याला आता सत्तेत जावं लागणार आहे. सत्तेत बसणारा पक्ष मग आता पुण्यामध्ये एकमेव म्हणजे भाजपा.
बरं.
हे सगळं मिळून म्हणजे सगळे कार्यकर्ते असतील, आमचे मित्र असतील, ते या सर्वांशी बोलूनच हा निर्णय घेतलेला आहे. मी मगाशी तुम्हाला सांगितलं की बाळाभाऊ म्हणजे फक्त मी नाही, हे सगळे जेव्हा एकत्र येतात तेव्हा बाळाभाऊ तयार होतो.
<chuckles> तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करता आहात लवकरच आणि भारतीय जनता पक्षाची धुरा घेऊन तुम्ही महापालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात आहात. आजवर तुम्ही बऱ्याचशा सामाजिक कामांचा डोंगर उभा केला आहे. कुठली कुठली कामं केलीत आणि कुठल्या कामांच्या बळावर तुम्ही आता मतदारांसमोर जाणार आहात?
खरं तर गेल्या वेळेस ज्या टायमाला निवडणुकीला निवडून आलो पुणे महानगरपालिकेत, तर त्या टायमाला फिरताना काही गोष्टी लक्षात आल्या होत्या. मग पठाराचा भाग असेल आपला आंबेगाव पठार, तर त्या ठिकाणी आम्ही नागरिकांना मी वचन दिलं होतं की बाबा पाण्याचा प्रश्न मी 100% सोडवेल, रस्ते करेल. कारण गेल्या <clears throat> एक 10 वर्षापर्यंत तिथं तर काहीच नव्हतं. गेल्या 5 वर्षात जवळजवळ 100% नाही पण 80% मी तिथं सर्व प्रश्न सोडवले आहेत.
हो, हो.
रस्ते असतील, लाईट असेल, म्हणजे अतिशय पठार म्हणजे थोडक्यात आपण कसं म्हणतो की तिथं काहीच नाही येणारा भाग म्हणजे पठार.
पठार. <chuckles>
आणि मग त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आता एक 80% सोडवलेला आहे.
आणखी कुठल्या कुठली प्रभागामध्ये कामं पेंडिंग आहेत असं वाटतं? आणि
त्याच्यानंतर ना आता खरं तर एक 3-4 वर्षापूर्वीपासून पाऊस बऱ्याच प्रमाणात पडतो आहे. तर आपला जो गुलाबनगरचा ओढा आहे राऊतबागेच्या इथला, तर तो सर्वप्रथम मी माझं लेटर दिलं होतं साहेबांना, मी भेटलो.
हो.
त्यानंतरनं सगळ्या गोष्टी ज्या शिवशंकर चौकापासनं जे आपल्या ह्याच्यापर्यंतचा जो ओढा आहे राऊतबागेपर्यंत, तर तिथं जवळ 4 ठिकाणी कलर टाकायचं काम मी केलं.
आता कुठली कामं पेंडिंग आहेत आणि पुढच्या 5 वर्षात ती मार्गी लावावीत असं तुम्हाला वाटतंय?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आमच्या धनकुडी गावामध्ये मी ज्या शाळेत मी शिकलो होतो आणि जी जशी माझं असं खूप भावनिक नातं आहे, त्यावेळेस ती जीवन शिक्षा विद्या मंदिर होती आणि त्याच्यानंतरनं ती पुणे महानगरपालिकेकडे गेली. पण थोडं ट्रस्टीचा आणि पुणे महानगरपालिकेचा वाद, त्याच्यामुळे ती शाळा राहिलेली आहे. पण मला तिथं एक चांगली e-learning school English medium करायची आहे तिथं. हे सगळ्यात पहिलं मोठं एक आहे. आणि त्याच्यानंतरनं मग ज्या गोष्टीवर माझं प्रेम आहे किंवा ज्या खेळावर माझं प्रेम आहे, तर एक चांगलं अद्ययावत असं एक कुस्ती संकुल बांधण्याचं माझं एक मानस आहे.
धनकवडीमध्ये.
हां, आणि कुस्ती असेलच, पण कबड्डी असेल किंवा माझ्या एक 3-4 टीम आहेत कबड्डी, कुस्ती खेळाच्या.
ओके.
तर याच्यासाठी मला आता नव्याने जो समाविष्ट झालेला भाग आहे त्याच्यात मैदानंसुद्धा आहेत, तर त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
प्रयत्न करू. पुन्हा मी थोडा राजकीय प्रश्नाकडे येतो भाऊ. कार्यकर्त्यांना पटली तुमची भूमिका. ज्या मतदारांनी तुमच्यावर भरभरून प्रेम केलंय आजवर, इथून पुढेही करतील, खात्री आहे तुम्हाला. पण मतदारांपुढे जाताना या नव्या भूमिकेचा काही अडसर होईल असं वाटतंय का?
मला काही वाटत नाही तसं, कारण ज्या टायमाला मी लोकांसमोर जातो ते एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून जातो नेहमीच, आणि लोकांनी सुद्धा मला त्या पद्धतीने स्वीकारलेलं आहे की ही व्यक्ती घरातली आहे. आत्तासुद्धा मी ज्या टायमाला माझी भूमिका मांडण्यासाठी फिरतोय तर प्रत्येकाचं म्हणणं आहे, आम्हाला तुझ्या पक्षाशी अशी काही घेणं देणं नाही आहे, तू कुठेही जा, तू आमच्यासाठी कामं करतोय ते खूप महत्त्वाचं आहे.
तर मग त्याच्यामुळं त्या माझ्या जनतेचा जर आशीर्वाद असला तर मग काय वाटत नाही काय की चेंज केलं किंवा काय.
वाटणार नाही. ज्या पक्षात तुम्ही चाललेला आहात, ज्या पक्षात जाणार आहात, त्या पक्षातली जी मूळची आधीची स्थानिक मंडळी आहेत, त्यांचा कसा प्रतिसाद आहे?
त्यांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे. कारण मी गेल्या एक 7-8 वर्षापासून जे राजकारण करतोय, मी काही कधी कुणावर टीका केली नाही, कधी कुणाविषयी काही बोललो नाही किंवा काहीच नाही. कारण आपलं काम बरं ना आपण बरं, मी एवढंच डोक्यात ठेवलं आणि ते काम केलेलं आहे.
भाऊ, दक्षिण पुण्याबद्दल किंवा तुमच्या प्रभागाबद्दल तुमचं खास असं व्हिजन आहे, काय आहे ते व्हिजन?
खरं तर आत्ताच्या ह्यामध्ये गुन्हेगारी जास्त प्रमाणात वाढत चाललेली आहे आपल्या पूर्ण पुणे शहरामध्ये. तर एवढी मोठी जबाबदारी आपण घेऊ शकत नाही, पण प्रभागाची जबाबदारी घेऊन कुठंतरी गुन्हेगारी मुक्त प्रभाग हे एक माझ्या डोक्यामध्ये आहे. त्याच्यानंतरनं आता AIचं युग आहे आणि सगळी डिजिटल प्रणाली आहे.
बरोबर.
तर अद्ययावत असं ई-लर्निंग स्कूल आपल्या दक्षिण पुण्यामध्ये कुठंच नाही, तर ते एक उभारण्याचा माझा मानस आहे.
हो.
त्याच्यानंतरनं तर आणि मी स्वतः एक चांगला खेळाडू असल्यामुळं खेळाची आवड आहे, त्याच्यामुळं धनकवडी असेल किंवा दक्षिण पुण्यामध्ये एक स्पोर्ट्स हब म्हणून आपल्या सर्व दक्षिण पुण्याला ओळखलं जावं, त्यासाठी एक अद्ययावत चांगली म्हणजे ज्या ठिकाणी सगळे खेळ खेळले जातील तर असं एक स्टेडियमची उभारणी करणं हा एक मानस आहे माझा.
वाह! खूप छान आहे. तुमचा गणेशोत्सव फार वैभवशाली असतो. म्हणजे दक्षिण पुण्यामध्ये मिरवणूक म्हणा किंवा तुमचं मंडळ याविषयी फार चर्चा होते, बोललं जातं. कसा नियोजन असतं आणि काय उपक्रम असतो?
<laughs> जैनाथ मित्रमंडळ म्हणजे माझी एक आत्मीयता आहे.
हो.
अगदी लहान असल्यापासून एक जैनाथ म्हणून आम्ही म्हणजे माझ्या हातावर सुद्धा गोंदलेलं आहे.
हां.
आम्ही जे काही मोजके कार्यकर्ते लहान होतो अगदी त्या टायमाला 7वी 8वीला, पण गणेशोत्सवाची मुळात पहिल्यापासून खूप आवड आणि त्याच्यानंतरनं मग समाजामध्ये जे काही गोष्टी असतील तर त्या मंडळाच्या माध्यमातून सोडवण्याच्या खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
बर, बर. बर. नाही.
मग त्याच्यामध्ये जैनाथ मित्रमंडळाच्या माध्यमातून तालीम चालू करणे, कबड्डी संघ आणि खरं तर Maharashtra मध्ये एक नंबरचं आमचं ढोल झांज पथक, जैनाथ ढोल झांज पथक म्हणून ओळखलं जातं.
बर. हो, हो, हो.
मग त्या ठिकाणी अजून मी स्वतः ताशा वाजवतो.
क्या बात है!
पण ते का तर की आपण स्वतः आल्यामुळं बाकीचे सगळी पोरं प्रेरित होतात आणि एक चांगली आणि मजा येते एक ते सगळे देवांना अर्पून त्या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र येतो.
<chuckles> हं. क्या बात.
तर अशा पद्धतीने त्याच्यानंतर आमचा ट्रेकिंग क्लब आहे जैनाथच्या माध्यमातून.
हं, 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 हं.
असे बरेचसे उपक्रम मंडळाचे आहेत नाही. आणि दरवर्षी गेली 40 वर्ष झालं मंडळ जे आहे ते दक्षिण पुण्यातलं एक फेमस मंडळ म्हणून ओळखलं जातं की लोकांच्या अडीअडचणीला उभं राहतं.
हं. हो हो.
त्याच्यानंतरनं जे काय उत्सव असतील ते सर्व उत्सव जोरात साजरे केले जातात. आपले राष्ट्रीय सण असतील त्याच्यावर खरं तर तुम्हाला सांगू का की धनकवडीमध्ये गाव पण टिकवण्याचं काम आम्ही जैनाथ मंडळाने केलेलं आहे.
क्या बात है, क्या बात है. भाऊ, तुमचं कार्य विविधांगी आहे. विविधांगी म्हणलं तर काही महापुरांमध्ये तुम्ही भरघोस मदत उभी केलेली आहे. पुण्यात आलेल्या पुरांमध्ये देखील तुम्ही मदत उभी केलेली आहे. कोरोना काळातलं देखील तुमचं कार्य भरीव आहे. काय सांगाल या कार्यांविषयी?
ज्या टायमाला कोरोना नाही का आपल्या भारतामध्ये त्याचा शिरकाव झाला होता, तर त्या टायमाला प्रचंड परिस्थिती खूप वेगळी होती. पण त्यावेळेस जे मंडळाचे माझे कार्यकर्ते ते अगदी जीवावर उदार होऊन म्हणजे मुलांसकट म्हणजे औषधं फवारणी असेल किंवा अंत्यविधी असतील लोकांचे, ते कार्यकर्त्यांनी वगैरे केलेले आहेत. प्रत्येक गोष्टीला माझ्याशी सल्लामसलत करून की बाबा अशा अशा गोष्टी झालेल्या आहेत. त्याच्यानंतरनं जे परप्रांतीय असतील किंवा आपल्यासुद्धा भागामध्ये जे काही बीड बार्शीची लोकं असतील किंवा काय, तर ह्यांना ज्या ज्या टायमाला गावाला जायचे जे प्रश्न होते तर ते मी माझ्या मुलांच्या माध्यमातून किंवा आम्ही प्रत्यक्ष सर्वांनी जैनाथ मित्रमंडळाच्या माध्यमातून मदत करून ते सोडवलेली आहे. ज्या टायमाला काही लोकांना खायला नव्हतं तर त्या टायमाला किट वगैरे वाटप करणं किंवा त्यांचे म्हणजे बऱ्याचशा लोकांना आम्ही तुम्हाला एक गंमत सांगतो की आता त्यावेळेस तर आम्हाला काय प्रत्येक कुटुंबाला काहीतरी धान्य मिळत होतं. तर आमच्या मुलांनी एक शक्कल लढवली त्यावेळेस की सगळ्यांचे आम्ही जेवढे रेशन कार्ड गोळा करतील तेवढे गोळा केले, सगळे ते धान्य गोळा करून आम्ही जे गोरगरीब आहेत तर त्यांना प्रत्येकाला घरी जाऊन वाटत होतो.
क्या बात है.
आणि त्यावेळेस आम्ही मंडळाचा, जैनाथ मित्र मंडळाचा एक वेगळा निधी त्या टायमाला आम्ही तिथं वापरला. आता हे झालं कोरोनाचं. म्हणजे कोरोनामध्ये खऱ्या अर्थानं म्हणजे जे आमचं काम आहे ते खऱ्या अर्थानं लोकांना धनकवडीतले तर कोरोनामध्ये जास्त कळलं त्यामुळे ही मुलं जीवावर उदार होऊन प्रत्येक गोष्टीला उभे राहतात.
करतात. हो ना.
आणि मग त्याच्यानंतरनं खरं तर 1992ला या टायमाला मी मला वाटतं 11वीला वगैरे असेल, तर त्या टायमाला लातूरला सगळ्यात पहिला भूकंप झाला होता साईला.
हो हो हो.
तर त्या टायमालाच आम्ही खरं तर एकदम यांनी प्रेरित होऊन सामाजिक कार्याने की प्रत्येक घराघरामध्ये आम्ही फिरलो होतो त्या टायमाला. तांदूळ गोळा केलं, त्याच्यानंतरनं गहू गोळा केले, जे असेल धान्य ते कपडे असतील, तर त्या टायमाला आम्हाला जाता आलं नाही, पण आमची जी सिनियर टीम होती सगळे म्हणजे जे अध्यक्ष होते मंडळाचे आमचे किंवा काय, तर त्यांच्याकडे ती सुपूर्द केली आणि त्यानंतर मग ते तिकडे घेऊन गेले होते.
त्याच्यानंतरनं मग जुईसारखं एक ठिकाणी आपल्या महाडच्या इथं, तर तिथं आम्ही प्रत्यक्ष मदत घेऊन गेलो होतो.
हो.
मग ज्या ज्या टायमाला काय अशा घटना घडतील, जुई असेल किंवा त्याच्यानंतरनं कोल्हापूर शहराला बघा किंवा जिल्ह्याला पूर्ण सांगली असेल, तर त्या तिकडे जो पूर झाला होता तर त्या टायमाला सुद्धा आम्ही असे थोडी थोडकी नाही पण 2-2 3-3 ट्रक घेऊन गेलेलो आहे.
पुराने वेढा दिला. बापरे! कमाल.
आत्ता एक 3 वर्षापूर्वीचा तर एक लेटेस्ट किस्सा असा आहे की भोर भागामध्ये बोर्डी म्हणून एक गाव आहे वरती, एकदम टेकडावरती आहे, उरण घाटाच्या तिथं.
हो, हो.
तर आम्ही जवळजवळ एक 25 ते 30 किलोमीटरचा प्रवास पायी चालत सगळे आमची मुलं वगैरे खांद्यावरती धान्य घेऊन, ते लोक रडले अक्षरशः की आठवडा झाला इथं कोणच चाललं नव्हतं आणि एवढा तुफान वारा आणि पाऊस होता त्याच्यात आम्ही तिथे गेलो होतो. जवळजवळ 7 ते 8 गावांना त्या ठिकाणी आम्ही मदत केली होती. अक्षरशः ती लोकं रडले आमच्यापाशी. मग त्यात आम्ही जे होतो जवळजवळ 100-125 कार्यकर्ते असतील. मग कोण कोण चालता चालता त्या चिखलात रुतत वगैरे ते करून आम्ही परत गेलो. म्हणजे ह्या असे काही काही किस्से असे आहेत की ते आठवले की असं बरं वाटतं की कुठंतरी कुठंतरी नाव येतं. आणि त्याची जी एक प्रचिती म्हणून आता आमच्या धनकुडी भागामध्ये ज्या आत्ता मी तुम्हाला मगाशी कलवटच्या गोष्टी सांगितल्या होत्या की त्याची गरज का लागली, तर धनकुडी भागामध्ये सुद्धा पुराची परिस्थिती नेहमीच असायची.
हो.
आता ते कलवट झाल्यापासून थोडं कमी झालेलं आहे, पण त्यावेळेससुद्धा मी ते पाण्यात उभं राहून काम करणारा कार्यकर्ता म्हणजे बाळाभाऊ. ज्या टायमाला नैसर्गिक आपत्ती काही येतील किंवा इतर काही गोष्टी असतील तर त्या टायमाला सगळ्यात पहिला लोकांना मला फोन येतो आणि बाळाभाऊ आठवतो. मग इथंच कुठंतरी समाधान वाटतं,
क्या बात! की आपण समाजाच्या कामी येतोय हे.
कामी येतो.
भाऊ, तुम्ही रक्तदानाचंही प्रचंड मोठं काम उभं केलं आहे असं आम्ही ऐकलंय. कधी जेव्हा जेव्हा रक्ताचा तुटवडा जाणवला शहराला म्हणा किंवा आपल्या दक्षिण पुण्याच्या भागाला, तेव्हा तेव्हा तुम्ही आणि तुमच्या कार्यकर्त्यांनी जीव तोडून मेहनत घेऊन रक्तदानासाठी काम केलंय. काय प्रसंग आहेत ते?
खरं तर पहिल्यापासनं दर 3 महिन्यांनी रक्तदान शिबिर आम्ही घेत असायचो.
बरं.
पण कोरोनाच्या काळात तर असं झालं होतं की त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे की जास्त लोक एकत्र येत नव्हते. होय. पण त्यावेळेस आम्ही भारतीय विद्यापीठ, भारतीय हॉस्पिटल जे आहे तर त्याच्या माध्यमातून त्यावेळेस जवळजवळ एक कार्यकर्ता जायचा, तो यायचा आणि मग परत दुसरा जायचा, असं दिवसभर रक्तदान करत होती मुलं आमची.
बाप!
अतिशय अवघड परिस्थिती होती ती.
आणि किती रक्त संकलित झालं त्यावेळेला?
त्या टायमाला एक 100-125च्या आसपास बाटले त्या टायमाला दिले होते, म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये.
बरं. बापरे! तुम्ही धनकवडीमध्ये स्मशानभूमी जी होती, त्यासाठी एक वेगळी सिस्टीम आणून काम केलं?
कोरोनाच्या काळात काय आलं होतं की अंत्यविधीला कुठं जास्त जागा नव्हत्या.
खरं आहे.
तर त्यावेळेस धनकवडीमध्ये एकच APC system म्हणजे एअर पोल्युशन कंट्रोल जे म्हणतो आपण, की ज्या टायमाला अंत्यविधी होतो आणि त्याचा धुराने आमच्या आसपास राऊतबाग असेल किंवा जो आजूबाजूचा परिसर असेल, जीवनधारा नगर असेल, तर देहपूर्ती सोसायटी असेल, त्यांना त्याचा प्रचंड त्रास व्हायचा.
हं. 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 हं, हं. हो, हो. हं.
आणि त्याच्यानंतरनं मग ज्या टायमाला थोडीशी बंधनं शिथिल झाली, तर त्या टायमाला सगळ्यात पहिलं जो जो प्रश्न होता तो सोडवण्यासाठी मग मी प्रयत्न केला की काय केलं, एका ठिकाणी फक्त सुरुवातीच्या काळात 3च अंत्यविधीसाठी ते सरण रचण्यासाठी हे जागा होत्या.
हं. हं, हं. हं. हं, हं.
त्याच्यानंतरनं त्या अजून 3 एक्स्ट्रा केल्या आणि त्याच्यानंतरनं मग ती APC system जी आहे की एअर पोल्युशन कंट्रोल, मग ते काय करतं, ते जो धूर आहे तो खेचून घेऊन मग ते एका विशिष्ट ह्याच्यापर्यंत नेऊन ते धुराडे जी होती ती सुद्धा वाढवून घेतली आम्ही.
हं. बरं. कंट्रोल. हं, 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 हं.
त्याच्यामुळं प्रदूषणाचा विषयच त्या ठिकाणी संपला.
हं, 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 हं. ही सगळी कामं करताना, सामाजिक कामं करताना घरी दुर्लक्ष होत असेल.
प्रचंड नाही, खरं तर ज्या टायमाला आजारातनं मी उठलो त्या टायमाला <clears throat> म्हणजे घरच्यांनी मला फ्री हँड दिला की तुला जे आवडतं ते काम कर.
हं. हं. बरं. हं.
आणि त्याला कारणही तसंच घडलं कुठंतरी की आजार होता, पण त्यातनं आता बरेच जण मला विचारतात की अहो तू एवढा आजारी होता किंवा काय, त्यातनं Will power, म्हणलं काय नाही, माझे मित्र, माझी पोरं, कार्यकर्ते त्यांच्यामुळे सर्व शक्य झालं.
हं. हं. तेच माझं टॉनिक आहे.
हो, आणि त्याच्यामुळं कसं आहे की त्या जरी एवढा आजारी वगैरे होतो किंवा काय होतो, त्याच्यानंतरनं मग घरच्यांची साथ मिळाली की तुला सामाजिक कार्यामध्ये पहिल्यापासून आवड आहे तर तू ते केलं तरी चालेल.
<laughs> हं.
अजूनसुद्धा माझी आई किंवा माझे घरातले असतील किंवा मला कधीच 5 पैसे मागत नाहीत की तू काय काम करतो आणि काय नाही.
बरं. <chuckles> त्यामुळे तुम्ही फ्री हँड काम करू शकता, समाजासाठी वेळ देऊ शकता.
हो, अगदी म्हणजे 24 तास माझा फोन चालू असतो. ज्या ज्या वेळेस कुणाला काय अडचण आली किंवा ते बिनधास्त मला कधीही फोन करतात.
हं. हं, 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 हं. विरोधकांकडून कधी काही तुम्हाला असा काही प्रसंग आला का, की खूप विरोध झाला एखाद्या कामाला आणि त्यातनं तुम्ही मात केली त्याच्यावर?
नाही, असं कधीच नाही. 1-2 गोष्टी झाल्या होत्या, पण परस्पर सामंजस्यामुळं ते सगळे मिटून गेले.
अच्छा. हं, हं, हं.
ज्यावेळेस निवडून आलो त्याच्या म्हणजे ठरवलंच होतं आपण की कुणाशी वैर न बाळगता काम करायचं.
हं, हं. शेवटचा प्रश्न विचारतो बाळाभाऊ तुम्हाला, की हे सगळं तुम्ही जे सांगताय हा तुमचा पिंड समाजकारणाचा आहे खऱ्या अर्थानं, राजकारणाचा पिंड नाही. राजकारणाकडे कसे वळलात आणि राजकारणातनं काय साध्य करायचं?
ज्यावेळेस कुठंतरी समाजामध्ये काम करत असताना काही काही गोष्टी आपल्याला जाणवल्या की त्या टायमाचे काही राजकारणी असतील किंवा काही त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आमचा थोडा वेगळा होता.
हं, हं. हं.
कामही बरीचशी राहिली होती. आणि एक खरं सांगू का, तर समाजामध्ये काम करत असताना आपलं एक महाराष्ट्रीय लोक किंवा हे म्हणा, एक कुठंतरी मग ते कुठंतरी पुश करतात की आता राजकारणाकडे चला, कारण कामं होणं गरजेचं आहे.
हां. चालायला गरजेचं असतं.
आपण जे कामं करतो खरं तर एखादी सेवाभावी संस्था असेल किंवा काय असेल, ती कामं करताना कधी कधी मर्यादा येतात खूप.
हो.
मग त्या ह्याच्यातनंच कुठंतरी आमची जी मित्रमंडळी होते सुरुवातीला, त्यांनी पुश करायला सुरुवात केली की बाबा आता कुठंतरी आपल्याला राजकारणात उतरावं लागेल. आणि त्यांच्या ह्याने मी डायरेक्टली नाही राजकारणात आलो. पहिले 2 इलेक्शन लढलो, आजारी होतो त्या टायमाला एकदा लढलो होतो, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा पण लढलो होतो.
बरं.
ते 250 मतांनी अपक्ष हारलो मी. हां, आणि त्याच्यानंतरनं मग आम्ही तिसऱ्यांदा यशस्वी झालो आणि तो विजय खूप चांगला आणि मोठा आणि समाधानकारक होता.
यश. हां. त्या माध्यमातून तुम्ही राजकारण म्हणजे केवळ लोकांची कामं करण्यासाठी सत्ता हवी किंवा कुठलं तरी पद हवं आणि म्हणून राजकारणामध्ये.
हो. हो. नाही, तेच आहे महत्त्वाच्या ह्याच सगळ्या गोष्टी आहेत.
मतदारांना काय आवाहन कराल तुमच्या?
तर मतदार हुशार आहेत आमचे. सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की आपल्या सर्वांचे काही जे प्रश्न सोडवण्यासाठी जे काही प्रश्न असतील किंवा जे अडीअडचणी असतील, तर इथनं मागं सुद्धा तुम्ही माझ्या पाठीमागे उभं राहिलात, आशीर्वाद दिलेले आहेत, तुम्ही मला सहकार्य केलेलं आहे.
<laughs>
इथनं पुढच्या काळामध्ये सुद्धा राजकारणासाठी नाही पण सेवा करण्यासाठी माझ्या मागं उभं राहतो.
मंडळी, तर हे होते बाळासाहेब धनकवडे. बाळाभाऊ म्हणून ख्यातकीर्त असलेले, बाळाभाऊ म्हणून फेमस असलेले, राजकारणी कमी, सामाजिक कार्यकर्ता जास्त आणि हाडाचा कार्यकर्ता आहे. तुमच्या कधीही हाकेला ओ देणारा, 24 तास फोन चालू ठेवणारा बाळाभाऊ म्हणजे आपला कार्यकर्ता, अशी त्या प्रभागामध्ये त्यांची ओळख आहे. नव्यानं पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. आपण आपल्या चॅनलच्या नावाप्रमाणे त्यांना देखील म्हणूया Ladh Bappu.